नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. धर्मवीर आनंद दिघे नाव ऐकताच प्रत्येक जणांमध्ये हिंदुत्व आणि एक महाराष्ट्राविषयी प्रेम निर्माण होतं. खरं तर याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे असणार आहेत. धर्मवीर 2 जो आहे तो नुकताच प्रदर्शित होणार आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः वामनदादा असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आनंद दिघे यांचं नाव जेव्हा घेतो प्रत्येक जण, काय भावना असते पहिली?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी धर्मवीर 2 या आनंद दिघे साहेबांच्या जीवनावर चित्रपट प्रदर्शित केलेला आहे आणि आनंद दिघे साहेबांचे जे कार्य होतं ते प्रत्येक सामान्य नागरिकापर्यंत पोचलं पाहिजे. ज्या ज्या लोकांवर अत्याचार अन्याय होत होता त्या लोकांना बोलवून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम धर्मवीर आनंदजी दिघे साहेब त्यांच्या प्रत्येक कार्यालयात गेलेल्या माणसाला मिळवून देत होतं आणि ते प्रत्येक सामान्य नागरिकापर्यंत ते पोहोचत होतं. आणि त्यांच्या प्रेरणेनेच या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब घडलेले आहेत. आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते या ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांनी घडवले आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांची पूर्ण प्रचिती व्हावी म्हणून धरम 2 हा चित्रपट 27 तारखेपासून रिलीज होणार आहे. तर आम्ही या बदलापूर शहरातल्या जास्तीत जास्त लोकांना तो कसा बघता येईल आणि दिघे साहेबांचे विचार आचार कसे सामान्य नागरिकापर्यंत पोहोचवता येतील आणि तसंच ज्या ज्या लोकांना अन्याय होत राहील त्यांना कसं न्याय मिळवून देता येईल यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते प्रयत्न करत असतो. म्हणून सर्व बदलापूरच्या नागरिकांना माझं आव्हान आहे की तुम्ही आमच्या शिवसेना शहर शाखेचे अनंत जावलेकर असेल, प्रकाश सावंत असेल यांच्याशी संपर्क करून 27 तारखेपासून 5 दिवस वैशाली टॉकीजला 3 ते 6 हा शो आम्ही मोफत शिवसेना शहर शाखेतर्फे जास्तीत जास्त लोकांना दाखवणार आहोत.
नक्कीच. धर्मवीर 1 देखील आपण दाखवला होता आणि नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता. आपण देखील स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहून नागरिकांसोबत पाहिला. काय भावना असते जेव्हा तळागाळातल्या माणसावरती अशा प्रकारे जीवनपट बनतो आणि त्याला इतका छान प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, एक शिवसैनिक म्हणून काय भावना असते?
दिघे साहेबांचं कार्य होतं हे जवळून मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आम्ही सुद्धा जेव्हा शिवसेनेमध्ये सुरुवातीला काम करत असताना त्यांच्या नेतृत्वाखाली या बदलापूर शहरामध्ये 1995 पासून ही नगरपालिका अस्तित्वात झाल्यापासून या नगरपालिकेमध्ये युतीची सत्ता त्यांनी टिकवण्याचं काम केलं होतं. त्यांच्या प्रेरणेने या बदलापूर शहराचा विकास आम्ही करत होतो. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे जिल्हा प्रमुख झाले त्याच्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली या नगरपालिकेचा कारभार आम्ही शिवसेना भाजपचे सर्व पदाधिकारी कधीच त्यांनी पक्षभेद न ठेवता या बदलापूर शहराकडे त्यांचं हिरारीने लक्ष होतं. भाजपाचे पण सर्व जे नगरसेवक होते, पदाधिकारी होते, ते सुद्धा त्यांना मनापासून मानत असत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्व शिवसेना भाजपा युतीचे कार्यकर्ते काम करायचे. पण आता परिस्थिती वेगळी झालेली आहे. म्हणून आज जरी राजकारणामध्ये काही बदल झाले असतील तरी सुद्धा आम्ही या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, ज्यांना आनंद दिघे साहेबांनी घडवलेलं आहे आणि असं घडवलेला माणूस या शहरात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, ही मोठी आमच्या शिवसैनिकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि जे मुख्यमंत्री झाले त्यांचे गुरुवर्य हे धर्मवीर आनंदजी दिघे साहेब आहेत आणि नक्कीच त्यांचीच प्रेरणा घेऊन ते या मराठी शहरामध्ये काम करतात.
असा कुठला एक गुण आहे धर्मवीर आनंद दिघेंचा जो प्रत्येक शिवसैनिकांनी आत्मसात केला पाहिजे?
प्रत्येक शिवसैनिक त्यांच्याकडे गेला, कुठच्याही जाती धर्माचा असो किंवा कुठच्याही पक्षाचा असो, आज बरेचसे लोक मंत्री होऊन गेले, ते त्यांच्या दालनामध्ये रात्रंदिवस बसायचे, अशा लोकांना त्यांनी घडवलेलं आहे. आणि एक राजकारणा पलीकडची मैत्री त्यांची सर्व पक्षीय लोकांची असायची आणि त्याच्यातनंच या ठाणे जिल्ह्यामध्ये बरेचसे जे आज जे नेते झालेले आहेत हे दिघे साहेबांच्याच नेतृत्वाखाली घडलेले आहेत.
तर येणाऱ्या 27 तारखेला धर्मवीर 2 जो आहे तो प्रदर्शित होतोय आणि शिवसेनेकडून नेहमीप्रमाणे जर आपण पाहिलं तर सलग 5 दिवस 3 ते 6 वाजेपर्यंत मोफत शो जो आहे तो नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहे. तर नागरिकांनी देखील आपल्या जवळच्या शिवसेनेच्या शाखेमध्ये जाऊन या संदर्भात तिकीट किंवा जी काही क्वेरी असेल त्या संदर्भात नक्कीच तुम्ही सहभाग नोंदवा आणि येणाऱ्या काळामध्ये 27 तारखेपासून हा जो चित्रपट आहे तो बदलापूरच्या वैशाली टॉकीजमध्ये देखील रिलीज केला जाणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.